Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा विजय असो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंचा विजय. माता सावित्रीमाई फुलेंचा विजय. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा क्रांती सूर्य वीर लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
सारख्या रसिकांची सुद्धा मान्यता आहे या कार्यक्रमाला, म्हणून आपण सुद्धा जोरदार टाळ्यांनी आमच्या या कार्यक्रमाला अनुमती द्यायची आहे की आज अक्ष या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आणि संविधानाचं पूजन, हा पुष्पहार अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करून देत आहोत. आणि या आयोजनाला
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने विचारातनं आलेली गोष्ट प्रत्यक्षात त्या घटनेत उतरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा मुक्ती संग्राम हा काळाराम महाडचा सत्याग्रह आहे. ज्या महाडचा सत्याग्रह म्हणजे रायगडाच्या पायथ्याला जे महाडचं चौदार तळ आहे त्या महाडच्या मुक्कामी हा सत्याग्रह केला. बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडच का निवडलं आणि महाडच का निवडलं? कारण क्रांतीचं केंद्र म्हणून छत्रपती शिवरायांनी रायगड निवडलं होतं आणि त्याच रायगडाच्या पायथ्याला महाड असणारं त्या महाडच्या चौदार तळ्याचा पहिला सत्याग्रह बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आणि त्या चौदार तळ्याच्या सत्याग्रहाची घोषणा होती जय भवानी जय शिवाजी. ही घोषणा या महाराष्ट्राला आणि या भारताला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली, जय भवानी आणि जय शिवाजी. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो म्हणणाऱ्या माणसांना बाबासाहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो असं म्हणा, आणि छत्रपती शिवाजी महाराजच आपल्या या आंदोलनाचे नेतृत्व करणारे आहेत, त्यांच्या नेतृत्वात हा मोर्चा निघणार आहे आणि त्यांच्या नेतृत्वातच हा पाण्याचा संघर्ष होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती घराण्याशी, एकूणच छत्रपती शिवरायांशी, म्हणजे तो महाडचा सत्याग्रह झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर त्याच्यानंतर रायगडावरती मुक्कामी राहायला गेले.
प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा, चला हो प्रथम नमो गौतमा. शांत.
दूताच्या वैभवशाली जाऊनी आश्रमा, जाऊनी आश्रमा.
आणि त्या दिव्याची रमा वाट होती, आणि त्या दिव्याची रमा वाट होती, आणि त्या दिव्याची रमा वाट होती. जय भीम.
धन्यवाद रसिको, धन्यवाद. यानंतर
शील की झोली हूँ, आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी ये तो जय भीम.
कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की डोली हूँ, प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की डोली हूँ.